श्री स्वामी समर्थ. आपण ज्योतिषशास्त्रावरती जर विश्वास ठेवत असाल तर आपल्यासाठी मी आज रत्नांची माहिती देणार आहे. रत्न वापरल्यानंतर खरोखरच त्याचा आपल्याला उपयोग होतो का, आपल्या जीवनामध्ये त्याचा फायदा होतो का, याची आपल्याला प्रचिती येते का, हे पाहण्यासाठी आपल्याला ते वापरल्याशिवाय तर कळणारच नाही, असे मत बऱ्याच लोकांचे असते. आणि बऱ्याच लोकांना रत्न वापरण्याची हौस असते किंवा वापरायची गरज असते असं त्यांना वाटल्यामुळे आपल्या राशीनुसार एखादं रत्न किंवा कुंडलीनुसार एखादं रत्न जर आपण वापरलं तर त्याचा आपल्या आयुष्यात 20% परिणाम हा होतोच होतो. ज्या पद्धतीने आपण अंगावरती आपल्या कपडे घालतो आणि त्या कपड्याचा रंग आपण एखाद्या विशिष्ट प्रकारच्या व्यक्तीसमोर गेल्यानंतर आपण अंगावर घातलेल्या कपड्याचा रंग त्याच्या डोळ्यातून मस्तिष्कपर्यंत जातो आणि त्याला आपण सुंदर दिसायला लागतो किंवा आवडतो आणि आपल्याला तो खुर्ची बसायला देतो. अगदी याच नियमाप्रमाणे आपल्या अंगावरती आपण परिधान केलेली रत्न, ह्या रत्नांचा इफेक्ट समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यामधून मस्तिष्कपर्यंत जातो, आपण त्या व्यक्तीला आवडायला लागतो. म्हणून आपली कामं पटापट होतात, त्या व्यक्तीशी आपले मैत्रीचे संबंध राहते. 12 राशीपैकी आपण आता पाहणार आहोत नववी राशी. नववी राशी आहे धनुराशी आणि धनुराशीचा मालक आहे गुरु आणि गुरुचं रत्न आहे पुष्कराज. पुष्कराज हे नेहमी पिवळ्या रंगाचं असतं, लिंबू कलरचं असतं, एकदम डार्क पिवळ्या रंगाचं सुद्धा असू शकतं. काही ठिकाणी पांढरे पुष्कराज सुद्धा मिळतात, परंतु पिवळा पुष्कराज वापरल्यामुळे खरा रंग गुरुचा कसा असेल तर तो पिवळा आहे, म्हणून पिवळ्याच रंगाचं पुष्कराज रत्न वापरावं. त्याचे गुणधर्म कोणते आहेत तर तो सतसत विवेकबुद्धी आणि इंटरनल गायडन्स वाढवतो. पुष्कराज वापरल्यानंतर इंटरनल गायडन्स वापरतो, म्हणजे एखादं काम करायचं आहे, आता ते मला करायचं आहे किंवा मला एवढं एवढं करायचं आहे, तिथेपर्यंत मी पोहोचू शकत नाही, किंवा मी असं काम केलेलं आहे ते कुठंपर्यंत गेलं पाहिजे तर इथंपर्यंत, आता बस याच्या पुढे मला जायचं नाही, एवढंच करायचं आहे, तर इंटरनल गायडन्स वाढवतो. मग इंटरनल गायडन्स जेव्हा वाढलं जातं तेव्हा आपण केलेलं काम सक्सेस होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात. आणि गुरुचा मूळ गुणधर्म आहे की सुख शांती समाधान मिळवून देणं हा गुरुचा स्वभाव असल्यामुळे गुरुचं रत्न जर आपण वापरलं तर गुरुच्या खड्यामुळे म्हणजेच पुष्कराजमुळे आपल्याला सुख शांती आणि समाधान मिळण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात. परंतु आपण हे रत्न ज्योतिषाच्या मार्गदर्शनानेच घ्यावं, कारण गुरुग्रह किंवा गुरुची राशी धनुराशी जर शत्रुस्थानात, मृत्यूस्थानात आणि डिस्ट्रॉइड स्थानात म्हणजेच 6, 8, 12 स्थानामध्ये असेल तर हे रत्न वापरू नये.